नमस्कार, आपण पाहता Star One Maharashtra News, जनसामान्यांचं निर्भीड व्यासपीठ. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
गाडीची काच फोडून बॅग लिफ्टिंग करून चोरी करणारे आंतरराज्य रेकॉर्डवरील सराईत तीन गुन्हेगारांची टोळी जेरबंद करून चोरीचे दोन गुन्हे उघड करून पाच लाख एकोणसाठ हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत. गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोन ची कामगिरी. दिनांक तेरा मे दोन हजार पंचवीस रोजी चेतनानगर इंद्रानगरमध्ये क्रिएटा कार या गाडीची काच फोडून एक लाख पन्नास हजार रुपये रोख रक्कम चोरी करून पळून गेले. यावरून अनोळखी आरोपी आरोपी यांच्या विरुद्ध इंद्रानगर पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल आहे. सदर गुन्ह्याचा समांतर तपास दरम्यान गुन्हे शाखा युनिट दोनचे पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे आरोपी यांचे नाव व पत्ता निष्पन्न करून आरोपी हे घोडबंदर भागातील असल्याचं प्राथमिक माहिती मिळाली. त्यावरून मिळालेल्या माहितीच्या आधारे गुन्हे शाखा युनिट दोनचे पथक घोडबंदर ठाणे येथे पाठवून नमूद पथकाने सतत दोन दिवस घोडबंदर ठाणे येथे थांबून आरोपी यांचे संपूर्ण नाव पत्ता निष्पन्न करून आरोपी नामे सॅम्युअल हरेल परेरा, वय सत्तावन्न, राहणार पुराणिक सिटी, मोदरपाडा, घोडबंदर रोड, ठाणे पश्चिम, हरीश उर्फ अजय रवी गुडेटी, वय वर्ष पस्तीस, राहणार नेल्लोर, राज्य आंध्र प्रदेश, अभिजित गणेश प्रसाद, वय वर्ष तीस, राहणार ठुकाईनगर, तालुका दौंड, जिल्हा पुणे अशांना घोडबंदर ठाणे येथून ताब्यात घेऊन त्यांच्याकडे गुन्ह्याच्या अनुषंगाने चौकशी केली असता त्यांनी गुन्ह्याची कबुली देऊन त्यांच्याकडून रोख रक्कम, गुन्ह्यात वापरलेली इको वाहन व होंडा युनिकॉर्न मोटरसायकल असा एकूण पाच लाख एकोणनव्वद हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करून गुन्हा उघडकीस आणलाय. तसेच सदर गुन्ह्यात जप्त करण्यात आलेल्या होंडा युनिकॉर्न मोटरसायकल ही चोरीची असून त्याबाबत बोबाली पोलीस स्टेशन येथे व्हिजियानाग्राम, आंध्र प्रदेश येथे सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी गुन्हा दाखल आहे. सदर गुन्ह्यातील आरोपी सॅम्युअल हरेल परेरा हा रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगार असून त्याच्या विरुद्ध बॅग लिफ्टिंग चोरीचे महाराष्ट्रात विविध ठिकाणी आठ गुन्हे दाखल आहे. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे शाखा संदीप मटके यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट दोन कडील सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक डॉक्टर समाधान हिरे, श्रेणी पोलीस उपनिरीक्षक यशवंत बेंडकोळी, सहाय्यक पोलीस निरीक्षक बाळू शेळयो, गुलाब सोनार, विलास गांगुर्डे, सुहास क्षीरसागर, पोलीस हवालदार संजय सानप, नंदकुमार नांदुर्डीकर, प्रकाश बोडके, सुनील आहेर, मनोहर शिंदे, चंद्रकांत गवळी, अतुल पाटील, प्रकाश महाजन, वाल्मिक चव्हाण, पोलीस अंमलदार प्रवीण वानखेडे, तेजस मते, चालक पोलीस अंमलदार सुनील सौरनार तसेच तांत्रिक विश्लेषण शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक जया तरडे व त्यांचा स्टाफ अशांनी यशस्वीरित्या पार पाडलेली आहे. Star One Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान पठाण.